हे आहे माझ्या जोडीदाराचा ट्रॅक्टर, त्याला ब्लोअर म्हणते.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो बऱ्याच दिवसातून आपला हा ब्लॉग शूट होतोय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की बऱ्याच दिवसापासून आपलं काय ब्लॉग येत नव्हता आणि कामं पण तसेच आपल्या रानातले होते. आज बऱ्यापैकी आजपर्यंत कामं सगळी झालेली आहेत. तर म्हणलं आज व्हिडिओ घ्यावा म्हणलं आणि सांगावं म्हणलं. तर व्हिडिओ काय येत नव्हतं. तर आपल्या मकाचं काम चालू होतं, काढणी चालू होते. तर आज मकाची मळणी करायची आपल्या. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मका किती होते काय होते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो, आम्ही आधीच मकाची ठेके भरून ठेवले होते आणि मशीन आल्या आल्या तुम्हाला सांगतो एकदम नुसता कामाचा असा पिट्टा पाडला आणि तुम्हाला सांगतो एवढी अशी मका झाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला सांगतो आम्ही पूर्ण घेतला नाही. तर ही जी व्हिडिओ आहे ती एकदम पूर्ण मका संपत आली होती त्यावेळेस हा व्हिडिओ घेतला होता. तर एक तुम्हाला सांगतो, माझा भाऊ आहे बबन. तर हा जो व्हिडिओ घेतला आहे तर ती आहे मशिनीचा ड्रायव्हर. तर मशिनीचा हा मालक आहे. तर हे आहे सुरका ताई आणि इकडं आमचा तात्या मका वडत आहे. तर ह्याच्यातनं बघा, ह्या नाकाडात अशी मका येते. तर इकडं तात्या असं मका वडते बघा, ही वरनं मकाश पडते. तर इकडं कणसं पूर्ण संपत आलेली. बाहेरचे माणसं कोण सुद्धा नव्हती बघा.
इकडं अशी एवढी मका झाली.
मग आली तर पुढे येते. केला आता घरी जावं का नेमकं काय कळना.
घरी जा आता.
काय बांधावर पडलो का?
कशात?
कुणीकडे मिशन नाही.
ते ती पिसळून गेले न.
गडी कडे जावं का कुणीकडे जावं? मी कुणीकडे जाऊ दे म्हणून सांगतो त्याला.
अहो
मामा जातो.
सकाळपासून डोकं दुखायला अजून तुम्ही.
हां,
हॅलो,
तात्यात राहावं म्हणून.
आता कुठं जायचं? हा.
नदीला खबर लावलं, माशाला जाऊ का कुठं म्हणतोय?
काय नाही टाकली? आलतं की.
ते काटू काय गंध आहे का रे?
नंतर नाही येणार ना आपण का इकडं? नंतर नाही येणार आहे ना मशीन आपली?
काटू काटू काय का नाही का? हे परे तो काटू काय?
ते ह्यांचं आहे ना बाळूखंड.
बाळूच्या इकडे तुला जायचं, वाट बघून यायचं आधी जरा.
दोन रजान करू की आता, उगाच कशाला अंग दुखायला लागलं. हा.
अरे कशाला अंग दुकानात उघडून
नाही नाही, ते जरा. हा.
कॉलेजला जायचं पुन्हा,
आणि गेला का ते काटू काय?
कॉलेजला जायचं पुन्हा मिशनीकडे यायचं, रासारा अभ्यास करायचा, मग अंग दुखते त्याच्यानं.
मला नाच करायला बर बर.
थोडं पलीकडनं जाऊ दे. अलीकड मार जरा आता. अलीकड अलीकड मार. थांब थांब, अलीकड अलीकड मार घ्या. हम्म.
आपल्या घराकडे चल मोर मोर मोर.
एवढी सगळी अशी मका वाळू घातली. या जोडीदाराला ट्रॅक्टर, त्याला ब्लोअर म्हणतो. ब्लोअर लागला फवारा आहे. बाग आहे डाळिंबाची इकडे.